चला, Tally या लेक्चरमध्ये आपण रिपोर्ट शिकणार आहोत, जसे की export Tally report to Excel, exporting report किंवा print Tally report A to Excel. ह्या सगळ्या गोष्टी आपण Tally शिकणार आहोत. सर्वात पहिले कुठलीही कंपनी आपण जेव्हा ओपन करतो किंवा जिथं आपण जॉब करत असो असतो तिथे एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजेच रिपोर्ट. जर तुम्हाला रिपोर्ट काढता आलं तरच तुम्ही तिथं प्रॉपर वर्क करू शकाल. लक्षात घ्या, रिपोर्ट काढण्यासाठी सपोज मी एक कंपनी ओपन केलेली आहे. इथे आपल्याला यामध्ये तुम्हाला इथे रिपोर्ट म्हणून एक ऑप्शन्स दिलेला आहे पहा, डिस्प्ले मोर रिपोर्ट. यामध्ये जसं तुम्ही जाणार तसं याच्यामध्ये ट्रायल बॅलन्सचा रिपोर्ट तुम्ही इथे काढू शकता पहा, डे बुकचा रिपोर्ट काढू शकता तुम्ही, डे टू डे केलेले ट्रान्झॅक्शन आणि कुठल्या तारखेपासून कुठल्या तारखेपर्यंत करायचे असेल ते तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे आणि इथं पिरियड दिलेले आहे, कुठल्या तारखेपासून कुठल्या तारखेपर्यंत, म्हणजे चेंज पिरियड म्हणून इथं ऑप्शन आहे. तर असे रिपोर्ट काढू शकता तुम्ही आणि हेच रिपोर्ट तुम्ही Export करू शकता. जसे की Export करू शकता तुम्ही इथं कशामध्ये, तुमच्या एक्स एम एल मध्ये किंवा कॉन्फिगरेशन मध्ये जाऊन तुम्ही हा रिपोर्ट तुम्हाला विथ नॅरेशन सोबत द्यायचा असेल तर नॅरेशन सोबत देऊ शकता. फक्त मी इथं सध्या फॉर्मॅट सांगणार आहे. जसं की मी इथं Excel मध्ये हा रिपोर्ट Export करतोय पहा, आणि इथं Export मध्ये एंटर केल्याच्या नंतर मी एंटर एंटर किंवा इथं स्केप दाबतोय पहा, आणि इथं जसं मी Export वर क्लिक केलं तर इथं डे टू डे ट्रान्झॅक्शन आपले Excel मध्ये Export होतील पहा. झालं. चला आपण Export अजून एक उदाहरण घेऊया. जसं की आपली बॅलन्स शीट आहे पहा इथं, ते सुद्धा आपल्याला इथं डिटेल्स करायचं आहे पहा. अल्ट एफ वन करतोय मी इथे आणि याला सुद्धा मला Export करायचं आहे पहा. Export वर गेल्याच्या नंतर जशाच तसं आपल्याला करंट म्हणजेच अल्ट ई प्रेस सुद्धा करू शकता. कॉन्फिगरेशन घेऊन इथं Excel format तुम्हाला निवडायचा आहे. आता मी Excelच्या जागी PDF पण निवडू शकतो पहा इथं. तर जो फॉर्मॅट तुम्ही निवडला तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. ठीक आहे, कशामध्ये, Export मध्ये. ओके, तर आता फॉर्मॅट कुठला आहे इथं PDF, आणि इथं जसं Export वर क्लिक केलं तशी तुमची फाईल इथं PDF मध्ये येईल पहा, आहे का. या आधीची फाईल Excel मध्ये ओपन झाली होती पहा. ओके, आणि ही फाईल कशामध्ये ओपन झालेली आहे, पीडीएफ मध्ये. तर अशा पद्धतीने आपण Export करू शकतो. ओके, चला आपण परत Tally जाऊया. आता यामध्ये Export झाल्याच्या नंतर आपण प्रिंट सुद्धा पाहिलं होतं. जर कुठलंही प्रिंट तुम्हाला करायचं असेल तर प्रिंट ऑप्शनवर जायचं आणि करंट ऑप्शनवर म्हणजेच कंट्रोल पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि हे कॉन्फिगरेशन आहे प्रिंटचं. जर तुम्ही प्रिंटवर गेला तर याचं फॉर्मॅट तुम्ही लक्षात घ्यायचं आहे किंवा तुमचं प्रिंटर लक्षात घ्यायचं आहे. माझं डिफॉल्ट प्रिंटर जे आहे ते कुठलं आहे, एच पी, कॅनॉन, डेल जे असेल ते तुम्ही इथं सिलेक्ट करायचं. आता माझ्याजवळ प्रिंटर नाही आहे, मी लॅपटॉपवर शूट करतोय पहा हे, तर त्यामुळे इथं पीडीएफ ऑप्शन आहे माझ्याकडे आणि इथं एंटर एंटर करून ही फाईल जी आहे कशामध्ये पीडीएफ मध्ये प्रिंट होणार पहा इथं. ओके, तर इथं स्केप दाबतोय पहा यामध्ये आणि जसं इथं प्रिंटवर क्लिक केलंय तर ऑटोमॅटिकली इथं खाली पीडीएफ येणार. मी इथं वन टू थ्री नावाने इथं पीडीएफ जर प्रिंट केलंय तर ते पीडीएफ डायरेक्टली तिथं प्रिंट होणार कुठल्या नावाने, वन टू थ्री नावाने. ओके, तर अशा पद्धतीनं आपण काय करू शकतो, Export करू शकतो, प्रिंट करू शकतो. नंतर अल्ट एम हे शॉर्टकट की आहे, म्हणजे शेअरची शॉर्टकट की आहे. तर आपल्याला जर कुणाला मेलवर पाठवायचं असेल तर इथं कंट्रोल एम शॉर्टकट कीनं तुम्ही इथं दुसऱ्याला मेल सुद्धा करू शकता. ही तुमची ईमेल असेल आणि टू म्हणजेच दुसऱ्याची ईमेल असेल आणि यामध्ये हा पूर्ण रिपोर्ट तुम्ही त्यांना पाठवू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं तुम्ही शेअर्स पण करू शकता आणि रिपोर्ट पण पाठवू शकता. पण सर्वात महत्त्वाचं रिपोर्ट कुठल्या कुठल्या पद्धतीनं आपल्याला पाहायचं आहे, जसे की इथं डिस्प्ले रिपोर्टमध्ये जर गेले तर आपल्याला इथं अकाउंटिंग बुकमध्ये जर आपण इथं आलो तर लेजरचा रिपोर्ट, फक्त आपल्याला परचेसचाच रिपोर्ट पाहायचा असेल तर इथं परचेसचा रिपोर्ट दिलेला आहे पहा, आणि फक्त सेलचा रिपोर्ट पाहायचा असेल तर इथं सेलचा रिपोर्ट दिलेला आहे पहा. ओके, तर अशा पद्धतीनं मल्टिपल Reports आपण यामध्ये पाहू शकतो. जसे की यामध्ये आहे सेल्स रजिस्टर रिपोर्ट पहा, म्हणजेच या महिन्यात या वर्षामध्ये कधी कधी सेल झाला हे पाहू शकतो. परचेस म्हणजेच या वर्षामध्ये कधी कधी परचेस केलाय आपण माल, तर तो इथं तुम्हाला दाखवेल आणि हे सगळ्या महिन्यामध्ये तुमचे ट्रान्झॅक्शन त्या त्या पद्धतीनं दाखवेल. आणि इथं यामध्ये टोटल सेल्स रिपोर्ट आणि परचेस रिपोर्ट असेल तर तो जर्नलमध्ये दाखवेल पहा. इथं कशामध्ये जर्नल एंट्रीज किंवा सेल्स रिटर्न, परचेस रिटर्न. आता डेबिट नोट, क्रेडिट नोट सुद्धा इथं दाखवेल पहा. अक्षयचा आपल्याला डेबिट नोट आणि इथं क्रेडिट नोट सुद्धा दिलेला आहे पहा, म्हणजे सेल्स रिटर्न आणि परचेस रिटर्न सुद्धा इथं तुम्हाला दाखवेल. आता इथं काही तुम्हाला वाउचर्सचे रिपोर्ट तुम्हाला इथं दाखवतील. ओके, काही ट्रान्झॅक्शन रिपोर्ट तुम्हाला इथं दाखवतील. नंतर इथे जर वर गेले तर इथंच काही कॉन्ट्रा एंट्र्या जर तुम्ही केलेल्या असतील तर त्या सुद्धा इथं हर वर्षामध्ये किती ट्रान्झॅक्शन जे कॉन्ट्रामध्ये झालेले आहे तर हे पण तुम्हाला सांगेल. पेमेंट किती केलेले आहे आपण हे सुद्धा या रिपोर्टमध्ये सांगेल.
आणि कुठल्या ग्रुपच्या अकॉर्डिंग, जसं की यामध्ये आपण कॅपिटलच्या अकॉर्डिंग किती ट्रान्झॅक्शन झालेले आहे तर हे सुद्धा इथं सांगेल पहा. ओके, आणि डायरेक्ट आणि इनडायरेक्ट एक्सपेन्सेस किंवा रिपोर्ट फिक्स ॲसेटचा किती रिपोर्ट आहे पहा. ठीक आहे, तर हा सुद्धा इथं सांगेल पहा. कार ही फिक्स ॲसेटमध्ये आहे आपली. ठीक आहे, तर हे सेल्स अकाउंटचा किती रिपोर्ट आहे तर ते सुद्धा इथे सांगेल. तर हा सगळा रिपोर्ट तुम्हाला ग्रुप समरीमध्ये इथं दिसेल. लेजर वाईज तुम्हाला करायचा आहे, कॅश आणि बँक बुक वाईज तुम्हाला जर करायचा असेल तर सर्वात वरी cash and bank book wise इथं डिटेल्स आहे, म्हणजेच बँक वाईज तुमचे किती ट्रान्झॅक्शन झाले ते इथं दाखवेल. स्केप स्केप दाखवतो आणि इथं कॅश वाईज किती ट्रान्झॅक्शन झाले ते इथं सांगेल तुम्हाला. तर अशा पद्धतीने इथं सर्व रिपोर्ट आपण पाहू शकतो. कशामध्ये? रिपोर्ट्समध्ये. कशात जायचं? रिपोर्टमध्ये. कुठे? हे इथं आहे, खालून तीन नंबर. ओके, तर अशा पद्धतीनं सर्व रिपोर्ट तुम्ही करून पहा. याची डिटेलिंग तुम्ही समोर शिकणारच आहात. एक ब्रीफ एक्सप्लेनेशन थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके.